कांदळेचे सरपंच आदरणीय मुरलीधरजी भोईर साहेब यांचे शुभ आगमन झालेलं, आपलं देखील सहर्ष स्वागत. त्याचबरोबर माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे आदरणीय प्रफुल्ल म्हात्रे साहेब, आपलं देखील सहर्ष स्वागत. आणि आता गोविंदा पथक तयार होत आहे. श्रीराम गोविंदा पथक गडप माचेला आता पहिला थर, दुसरा थर, एकूण सात थर लावण्यासाठी सज्ज आहेत. गेल्या वर्षीचा इतिहास पुन्हा एकदा याच मैदानावर रचण्यासाठी श्रीराम गोविंदा पथक सज्ज आहे आणि आता सुरुवात झाली. मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी उत्सव दोन हजार वीस दुसऱ्या पर्वामध्ये आणि श्रीराम गोविंदा पथक गडप माचेला पहिला थर आणि दुसरा मानव मानवी मनोरा रचण्यासाठी सज्ज आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, कारण दहीहंडीचा खेळच मानवी मनोऱ्यांचा आहे. हे त्याचंच प्रतीक आहे की प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एकमेकांची साथ दिले पाहिजे. एकमेकांची साथ देत असताना घेऊन जाऊ शकतो. याचं उदाहरण म्हणजे हा दहीहंडीचा उत्सव आहे. दहीहंडी म्हणजे साहस, प्रेम आणि आनंद यांची उत्कट भावना म्हणजे दहीहंडीचा हा उत्सव. आणि आता श्रीराम गोविंदा पथक दुसऱ्या थरापर्यंत जाऊन पोहोचलाय. इथे येणाऱ्या प्रत्येकाला संघर्ष तर करावाच लागणार आहे, कारण तेच म्हणतात ना, संघर्ष जितना कठीण जीत उतनी ही शानदार होती है. आणि आता हा संघर्ष पराकोटीला आज अनेक दहीहंडी मंडळाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आणि छोटा गोविंदा देखील सध्या सज्ज आहे, त्याला देखील सातव्या थरावर जायचंय. हे याचंच प्रतीक आहे की गेल्या कित्येक वर्षामध्ये भारत देशाने उत्तरोत्तर प्रगती केलेली आहे. त्या प्रगतीचा शिखर जसा वाढत चाललेला आहे, आज हे गोविंदा पथक देखील तशाच पद्धतीनं भराभर मानवी मनोरे रचण्याचं काम करतायत. गेल्या काही वर्षामध्ये भारताने विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये जी अभूतपूर्व प्रगती केलेली आहे, आपण चंद्रापर्यंत जाऊन पोहोचलोय. आणि आता हेच प्रतीक आहे हे दहीहंडीचा उत्सव. इथे मात्र पहा, तिसरा थर देखील कंप्लीट झालाय, चौथ्या थराला सुरुवात झाली, चौथा थर देखील बघता बघता कंप्लीट होत आलेला आहे. आणि आता हा गोविंदा पथक गेल्या वर्षीचा इतिहास रचण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज आहे. दहीहंडी म्हणजे साहस आणि परंपरा जिथे एकत्र येतात, दहीहंडी म्हणजे प्रेम आणि आनंद यांचे सुंदर संगम या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि त्या गोविंदासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शेवटच्या थरावर तो गेलाय आणि आता मात्र हा इतिहास पुन्हा एकदा रचण्यासाठी सज्ज आहे, जो गेल्याच वर्षी हा इतिहास रचला होता. तुम्ही पाहत आहात श्रीराम गोविंदा पथक गडप माचेला. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शेवटच्या थरावर हा बाल गोपाळ छोटा गोविंदा पाहायला मिळतोय आणि सातव्या थरावर यशस्वी सलामी देण्यासाठी तो सज्ज आहे. आणि यशस्वी सलामी टाळ्यांच्या गजरात त्या छोट्या गोविंदाचं कौतुक होत आहे. आता डिस्माउंटिंग करावं लागू पाहायला मिळते ना, तदनंतर मात्र जल्लोष आणि जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळेल. ही शूरता, ही वीरता या छोट्या गोविंदाच्या माध्यमातून पाहायला मिळाले. शस्त्रे तर घर्षणाने चमकतात, परंतु शूर व्यक्ती संघर्षाच्या प्रसंगाने चमकत असतात आणि आज ती चमक या खेळाडूच्या डोळ्यांमध्ये आपण पाहतोय. ओ यावेळी पहा डिस्माउंटिंग करताना, परंतु तरी देखील बॅलन्स सावरण्याचा प्रयत्न हा गोविंदा पथक करतोय. अथक परिश्रम.
हो गोकुळात आनंद झाला, हो गोकुळात आनंद झाला. कृष्णा भाई रे भाई खेळाची झाली घाई, कृष्णा भाई रे भाई खेळाची झाली घाई, हो खेळाची झाली घाई, हो खेळाची झाली घाई.
तीन थराच्या सलामीसाठी तीन हजार रुपये असतील ग्रामीण गटासाठी. तीन थराची सलामी देण्यासाठी सज्ज पहिला थर तर सज्ज झालेला आहे, दुसऱ्या थराची तयारी केली जाते. दहीहंडीचा उत्सव म्हटला की एकमेकाला सावरत, कारण सायकल आणि मनुष्य एकदा थांबला की दोघांचाही तोल जायला वेळ लागत नाही. आणि आता एकमेकाचा बॅलन्स ठेवत, एकमेकाला सहकार्य करत, कारण दहीहंडीचा उत्सव म्हणजे सहकार्याचा उत्सव आहे. अपरिमित आनंद देणारा हा दहीहंडीचा उत्सव. आणि इथे जय जवान गोविंदा पथक उंबरडे चौथ्या थरावर गेलेला आहे आणि चार थरांची सलामी दिलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जय जवान गोविंदा पथक उंबरडे.
गोविंदा पथकाची सलामी देऊन झाल्यानंतर येथे एक बहारदार लावणी सादर करणार आहे. जय मल्हार डान्स ग्रुप येथे एक बहारदार लावणी सादर करणार आहे. तरी अतिशय सुंदर. ऋतिक्षा स्पोर्ट्स क्लब गडबची बालगोपाल यांनी यशस्वीरित्या सलामी दिलेली आहे. सर्व प्रेक्षक प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करावे. डीजे डीजे जय श्रीराम गोविंदा पथक मातेला गडब. डीजे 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 आपणास आता आपल्याला श्रीराम माचेला गोविंदा पथक गडब यांची तब्बल सात थरा तब्बल सहा थरांची सलामी अनुभवायला मिळणार आहे. जय श्रीराम गोविंदा पथक माचेला गडब.
सर सर्व उपस्थित प्रेक्षकांना विनंती आहे की आपण जे गोविंदा पथक येतात ते गेले अनेक महिने सराव करत असतात आणि अशा गोविंदांचं जेव्हा मनोबल वाढवायची वेळ येते तेव्हा तुमच्या टा- सर्वांना विनंती करतो, तुम्ही टाळ्या वाजवा. डीजे जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत चालू करू नका.
जय श्रीराम गोविंदा पथक यशस्वी सलामी दिलेली आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्या होऊन जाऊ द्यात. गोविंदा पथकाचा उत्साह वाढवायचा आहे. डीजे.